श्री स्वामी समर्थ. हे पहा, आमच्याकडे वासुदेव आले.
बोला तर हरिनाम बोला, रामकृष्ण हरी म्हणा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. गोविंद हरी गोपाला, गोविंद हरी गोपाला. वासुदेव आला हो दारी, अवघ जागा घरू घरी. कुणी नाही र कुणाच, कुणी नाही र कुणाच. शेवटी जाणवील एकल्याच, शेवटी जाणवील एकल्याच. वासुदेव करून घ्यावं सखा, कधी नाही तुम्हावर धोका. आई विनार माया नाही, बापा विनार जन्म नाही, भावा विनार बाजू नाही, बहिणी विनार ववी नाही. ज्याच्या वंशाला जन्मावं, नाव त्याच सांगावं. तू बांधली लाखाची माडी, मरणाच्या वेळी लाकडाची गाडी. जिवंतपणी नाही र गुढी, मेल्यावर बंधन तुडी. वासुदेव आला व वासुदेव आला, वासुदेव आला व वासुदेव आला. पांडुरंग हरी गोपाल कृष्ण गुरुदेव दत्त वासुदेव हरी.
आम्ही त्यांना वस्त्रदान केले.